किरीटी आधी मनवनीची उठी, मग ते वाचा करासी वाचा दिठीसी करासी आहे. अगोदर ते कुठं? मनात. आधी मनात निर्माण होतं आणि मग ते जगाच्या समोर प्रकाशित होत असेल तर मन हे सगळ्याच कार्याकरिता असलेलं कारण म्हणून मानलं गेलेलं आहे. जगाच्या समोर जे जे काही आपल्याला व्यक्त करायचं ते मनात निर्माण होत असेल तर मनात शुभ संकल्पना निर्माण होण्याकरिता ते मोकळं असणं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मोकळ्या मनाला तुकाराम महाराजांनी संपत्ती स्वीकारलेली आहे. मोकळं मन म्हणजे आपली मोठी संपत्ती आहे, त्याला निष्कपट करणं ही मोठी संपत्ती आहे. अनेक वेळेला माणसाच्या मनामध्ये गुण जेवढे निर्माण होतात त्याहीपेक्षा अवगुण अधिक प्रमाणात निर्माण होतात. अवगुण अवगुणांना जागा देणं हे जास्ती सोपं आहे. गुण मनामध्ये निर्माण होणं हे जास्त सोपं आहे की अवगुण निर्माण होणं सोपं आहे? मला सांगावं, हं? सोपं काय आहे? अवगुण. अवगुण लवकर जवळ येतात, गुण लवकर जवळ येत नाहीत. अवगुण लवकर जवळ येतात आणि गुण उशिरा जवळ येतात. याची गंमत अशी आहे, अवगुण लवकर जवळ येतात आणि ते उशिरानं जातात. तुम्ही ऐकताय ना? अवगुण लवकर जवळ येतात आणि ते उशिरा जातात आणि गुण उशिरा जवळ येतात पण ते लवकर निघून जातात. हा, असा गुण अवगुणांचा मेळ आहे. या मनामध्ये गुणही निर्माण होतात, अवगुणही निर्माण होतात, पण त्याला निष्कपट करणं, त्याला द्वेष मत्सर रहित करणं हे अत्यंत कठीण आहे आणि म्हणूनच त्याला संपत्ती मानली आहे. ही संपत्ती सगळ्यांच्या ठिकाणी नाही, मोकळ्या मनाची संपत्ती सगळ्यांच्या ठिकाणी नाही. आणि ज्याच्या ठिकाणी मोकळं मन आहे, तुकोबाराय म्हणतात त्याच्यासारखी लक्ष्मी दुसऱ्या कुणाकडेच नाही. विठ्ठला विठ्ठला.